चाळीस टक्के परवाने हे त्यांच्याच जवळपासच्या नेते मंडळींना परवाने दिलेले. मुलं म्हणजे काय लोकांचे का त्यांचीच आहेत ना.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
साहजिक आहे, काहीतरी माझ्या माहितीनुसार मला असं कळालं की चाळीस टक्के परवाने हे त्यांच्याच जवळपासच्या नेते मंडळींना परवाने दिलेले. मद्य मद्य विक्रीचे परवाने सुद्धा आपल्याच कार्यकर्त्यांना, आपल्या कार्यकर्त्यांना सुद्धा नाही, कार्यकर्त्यांना जर दिला असतं तर आम्ही समाधान मानलं असतं, ठीक आहे कार्यकर्त्यांना तुम्ही ताकद देताय चांगलं वाटलं असतं, पण तुम्ही स्वतःच मद्य परवान्याचे जर लायसन घेत असेल तर कुठंतरी चुकीचं आहे ना. नेत्यां मुलं मुलं म्हणजे काय लोकांची का त्यांचीच आहेत ना, त्यांनाच घेतलं ना. फक्त आता मला माझ्या नाव घेता येत नाही, माझ्या पोराचे नाव घेतलं, माझ्या कारखान्याचे नाव घेतलं, सगळं चुकीचं चालू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.